नमस्कार मंडळी, आजची प्रसन्न सकाळ. सासूबाई, सासरे, मिस्टर भारतातनं येणार होते. वॉशिंग्टन DCला ते 8:30 वाजता पोहोचणार होते. त्यामुळे त्यांना आणायला मी, मुलगा पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठलो. देवपूजा करून सकाळीच वरण शिजवून घेतलं, कणिक भिजवून घेतली, स्वयंपाकासाठी लागणारं सगळं साहित्य सोबत घेतलं. सासऱ्यांचं गुडघ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, त्यामुळे भारतातनं निघाल्यानंतर दुबईला 8 तासांचा हॉटेलमध्ये मुक्काम करून मग पुन्हा दुबई ते अमेरिका असा आमचा प्रवास होता. त्यांच्या तब्येतीनुसार थोडं थांबवून प्रवास करायचा असं मिस्टरांनी आणि माझे दीर शंतनू यांनी ठरवलं होतं. त्यामुळे वॉशिंग्टन DCला आल्यावर पण एक दिवस त्यांचा हॉटेलमध्ये मुक्काम करवून मग पुढे आम्ही आमच्या गावी पोहोचणार होतो. आमचं घर ते वॉशिंग्टन DC हा 4.5 तासांचा म्हणजे प्रवास आहे. आणि पहाटे आम्ही बरोबर 4:45 वाजता त्यांना आणायला म्हणून निघालो. 1.75 तासानंतर गॅस स्टेशनवर गॅस भरला, कॉफी घेतली, पुढे निघालो. बरोबर आम्ही 9 वाजता वॉशिंग्टन DCला एअरपोर्टला पोहोचलो. रस्त्याने आम्हाला थोडी ट्रॅफिक लागली, पण एक्सप्रेस लेनमधनं आम्ही गाडी चालवत असल्यामुळे पटकन आम्ही पोहोचलो. गाडी गराजमध्ये पार्क केली आणि आतमध्ये इंटरनॅशनल अरायवलला आम्ही गेलो. सासूबाई, सासरे, मिस्टर समोरून येताना आम्हाला दिसले. त्यांना बघून खूप खूप आनंद झाला. त्यांचं अमेरिकेत स्वागत केलं. मिस्टर सुखरूपपणे त्यांना अमेरिकेत घेऊन आले. मुलाला पण आजी आजोबांना भेटून खूप आनंद झाला. मग आम्ही सगळेजणं हॉटेलला गेलो. तिकडे गेल्यानंतर आधी सगळ्यांसाठी गरम गरम आल्याचा चहा केला. चहा घेतल्यानंतर दोघांनी पण आंघोळी केल्या, ते फ्रेश झाले. तोपर्यंत हॉटेलमध्ये त्यांच्यासाठी कांदा बटाट्याची भाजी, वरणाला लसणाची फोडणी देऊन वरण केलं, मेथीची पीठ पेरून भाजी घरून करून आणलेली होती. गरम गरम एकीकडे भात लावला, गरम गरम पोळ्या केल्या आणि सगळ्यांनी मिळून आम्ही तिकडे जेवणं केली. जेवणं झाल्यानंतर थोडा वेळ आराम केला. 4:30 वाजता पुन्हा थोडा चहा करायला ठेवला. चहा घेऊन झाल्यानंतर 5:15ला आम्ही आमच्या गावी येण्यासाठी निघालो. 4.5 तासांचा प्रवास करून आम्ही रात्री 10 वाजता घरी पोहोचलो. आधी आम्ही राधिकाकडे गेलो. तिने सगळ्यांसाठी गरम गरम खिचडी करून ठेवली होती. सगळ्यांनी आम्ही खिचडी खाल्ली. नंतर आमच्या घरी आलो. तुकडा पाणी ओवाळून सासूबाई सासऱ्यांना आतमध्ये घेतलं, औक्षण केलं. घर बघून सासूबाई सासरे खूप खुश झाले. त्यांना डोकं टेकवून नमस्कार केला. त्यांच्या आशीर्वादाने सगळं मिळालेलं आहे. दोघांकडनं खूप काही शिकले आहे. त्यांनी अमेरिकेतलं घर बघावं हे स्वप्न ते होतं, ते पूर्ण झालं. देवाचे मनोमन आभार मानले. खरं सांगू, मनापासनं सासूबाई सासऱ्यांचं सगळं प्रेमाने करण्याचा भाव आहे तो का येतो माहिती आहे? कारण लग्न करून आल्यानंतर त्यांच्याकडूनही भरभरून प्रेम, आदर, आपलेपणा वेळोवेळी आम्हाला मिळत गेला. आणि सासूबाईंची जी सकारात्मक विचारसरणी आहे ती मनाला भावते. धन्यवाद.